Ambarnath शहराची तहान भागवणाऱ्या चिखलोली धरणाच्या पात्रात गंधक आढळून आलंय. त्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य नसल्याचा अहवाल प्रयोगशाळेनं दिलाय. चिखलोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात एमआयडीसीतल्या रासायनिक कंपन्या सांडपाणी आणि रासायनिक कचरा टाकत असल्याचा प्रकार मागील वर्षी एबीपी माझानं समोर आणला होता. याबाबत वारंवार तक्रारी केल्यानंतर अखेर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं चिखलोली धरणातल्या पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवले आणि आता हे तपासणीत धक्कादायक वास्तव समोर आलंय. त्यामुळे आता तरी यंत्रणेचे डोळे उघडावेत आणि धरणं नासवणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये.
आता जे एम जी पीनी जे निर्णय घेतलेला आहे की आता चिखलोली पाणी खराब झालं आहे म्हणून आम्ही लोकांना देणार नाही. पाच ते साडेपाच लाख लोक इकडे Ambarnath ह्या डॅममधून सप्लाय होत होता. आता काय झालं, एम I D सीवरती डिपेंड आहे. एम I D C काय करणार आहे, एकशे बावीस किलोमीटर जे तुमचा उल्हास रिव्हर आहे तिथून तो पाणी आता आपल्याला सप्लाय करणार आहे. याच्यापेक्षा खराब पाणी तो उल्हास रिव्हर आहे, तो पाणी पण फिट नाही आहे. गेल्या वर्षी आमच्या सिटीजन्स फोरमनी अठ्ठावीस नोव्हेंबरला वालधुनी रिव्हरचा आम्ही टेस्ट घेतलेला, त्याच्यामध्ये तो chemical P H one highest chemical त्याच्यामध्ये सापडलेलं आहे. म्हणजे हे कुठे ना कुठेतरी निष्काळजीपणा आहे गव्हर्नमेंटचं.